नमस्कार, मी Vasudev R Salvi नेहमीप्रमाणे. तर हा सीन आहे, हा रोड आहे, हा बाहेरगाव नसून हा आपल्या मुंबईतील आहे. तर मला एक चांगला सीन वाटला, चांगलं लोकेशन वाटलं, तर एक तुम्हाला 1 मिनटाचा फोटो टाकत आहे, 1 मिनटाचा व्हिडिओ टाकत आहे. जर आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. Coastal road Mumbai. काय टेक्नॉलॉजी वापरून बघा रोड बांधलेत, एक नंबर. 1 मिनटाचा व्हिडिओ आहे पण सुंदर व्हिडिओ आहे, खूप सुंदर लोकेशन आहे.